नवरदेव बसला आहे घोड्यावर आणि समोर चालू आहे हलगीचा ठेका. त्याच्यावर आम्ही थांबतोय होय. आता आतमध्ये एंट्री केल्यानंतर चालू झाल्या सगळ्या विधी. विधी चालू झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसेल की आपला भाऊ किती हुशार आहे हे बघून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला नक्की समजेल की तो किती हुशारपणा केलाय. किती गडबड आहे याला बघा. पटकन नवरी मुलीला हार घालतोय आणि आपला एक फोटो काढून घेतोय. त्याच्यानंतर त्याचे मित्र त्याला उचलायला तयारच उभे आहेत. वर उचलून आपलं घेऊन जातात. नवरीला असं होते, ऑ हे काय. आता नवरीला उचलायला पण तिच्या इकडचे आले आणि तिला वर उचलले. ती हार घालण्याचा प्रयत्न करत असते. आपला भाऊ मागे मागे सरकतोय, पण त्याला कुठे माहिती आहे, मुली पण खूप हुशार असतात. तो जरासा बॅलन्स सावरायला गेला आणि तेवढ्यात तिनं हार घालून चान्स मारला. वा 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 वा. आता इथले विधी संपल्यानंतर बाहेर नवरा नवरीचे फोटोशूट करायचं ठरलं होतं. आता आम्ही निघालो आहोत बाहेर. खरं तर फोटोग्राफर यांचे आभार मानले पाहिजेत, कारण बघा ना, इतके छान हे आपल्या मेमरीज तयार करून देतात, आपल्या आठवणी तयार करून देतात आणि प्लस वेळेत वेळ काढून हे बघा ते नवरदेवाचं कसं डेपरे तयार करतात. कॅमेरामॅन इकडं कॅमेरा घेऊन रेडीच आहेत. रोहन मलिक फोटोग्राफी यांचं इंस्टाग्रामला पेज आहे, नक्की यांना फॉलो करा आणि आपल्या वेडिंगसाठी बुक करा. फोटो पोज दाखवून प्लस त्यांचे मान इकडे करा, मान तिकडे करा, समोर बघा, नजर इकडे करा, तिकडे करा. अरे बापरे, किती काही गोष्टी त्यांना हँडल करायच्या असतात. परत एक एक फोटोची क्लिप इतकी छान घ्यायची असते की त्यांना त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स किंवा त्यांचा बेस्ट फोटोग्राफी त्यांना दाखवायची असते. खरंच यांच्या कामाला माझ्याकडून तरी सलाम आहे. फोटोशूट करत असताना खरंच खूप मजा आली. रोहन मलिक फोटोग्राफी कोल्हापूर यांनी खूप छान फोटोग्राफी केली आणि खूप छान आमचे मेमरीज तयार करून आम्हाला दिले आहेत. नक्कीच आपल्या कार्यक्रमाचा किंवा आपलं फोटोशूट करायचं असेल तर यांच्या आयडीला फॉलो करा आणि यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचे खूप छान मेमरीज ते तयार करून देतील. विथ तुमचं फन एन्जॉयमेंट पण त्यांच्याबरोबर तुमचं होईल. खरंच यांची टीम खूप बेस्ट आहे. लग्नातला सगळ्यात न आवडणारा सीन म्हणजे हा आहे, जो की मुलीला आपल्या आपण सगळं सांगत असतो की तू सासरी अशी राहा, तशी राहा. म्हणजे आईवडिलांचा थोडक्यात शेवटचा निरोप असतो तो, की माहेरवरून तू आता सासरी जाणार आहेस. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिसत आहेत. आता आपण आलो आहोत घरी. घरी आल्यानंतर नवरा नवरीचं गृहप्रवेश करायचं होतं, म्हणून मी आतून आरतीचं ताट तयार करून आले. आता म्हटलं हे आरतीचं ताट आपल्या मोठ्या बहिणींच्या हातांमध्ये देऊया आणि आपण नवरदेवाचा दार अडवून ठेवूया आणि मस्त दोघांनाही छान छान उखाणे घ्यायला लावूया.
सोन्या बघ.
ते पहिला जाऊ दे, दोघं
आमचे पोरं आहे किती?
विचार नाही बाबा. फिक्स सांगा.
फिक्स सांगा, आमचं पोरगं आहे.
आमचं पोरगं काकत घेऊन गेलो तेव्हा.
पोरगी पाहिजे आम्हाला.
हा, सांगा, बोला, तोंड बघू नका एकमेकाची, चालू करा.
देते म्हटल्याशिवाय आम्ही दात घेत
हा, हे तर नाही.
ती सगळी दार अडवण्याची मजा मस्ती ते संपल्यानंतर त्यांचा गृहप्रवेश झाला. त्याच्यानंतर त्यांनी सर्व मोठ्यांचे आशीर्वाद घेतले आणि तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. आता आपण लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.